सकाळी तीन, आता तीन, सकाळी तीन, आता तीन. असं ओरिजिनल धावा लागतं, ओरिजिनल.
कसा ओरिजिनल?
साठ आणि एकशे वीस लिटरची बाटली लावायची तर असं मोठा हत्ती धावायची काय. कसं
कसे?
कसं आहे मित्रांनो, हे बघा लाल भडक. ए, असा हत्ती धावा लागतो, मोठा हत्ती. केवढा हत्ती म्हणजे साडेतीनशे लिटरचा हत्ती येऊ. हा, भरूनच रसा करणार आहे, भरूनच. त्यामुळे काय विषयच नाही आज. हे बघा, आहे का तयारी?
इकडे पुरं माझ.
लय हलवू नको रे, लय हलवू, दमाने हलव, दमाने हलव, दमाने दमाने, लय हलवू नको. बघा कस काय, किती रे पाणी त्यात, हे दोन बाटल्या त्यात नेऊन होत. बघा हे कसं आहे मित्रांनो, एक नंबर चाललंय का नाही? झालंय तयार, यावंच लागतंय आज रविवार, खरं तेच.
गेला तुला भरून ठेवा लावलीस तर आम्हाला का? आणि तर लाव ना कांदा लिंबू टाक, कांदा नंतर टाक. कांदा लिंबू, कांदा आणि लिंबू. तुला लाव, भरून द्यायला लावलं नुसतं.
जेवण चालू झालंय मित्रांनो.
उचला उचला ताट उचलायला काय गार होते बरं.
नाही नाही, तरी काढा की.
ज्यावर सांगितले तुम्ही.
रसा टाकायचा, रसा टाकणार.
हा, तरी नको घेऊ त्याच्यावर. ते- अरे त्याच्यावर हाय तरी लाका दाद्या, तुम्ही लय तरी टाकताय का? तरी मापात लावत जा नका, लयच जाऊ लावत जा. ते बघ कसं लाड बडक झालं लगेच, हाय का? जाऊ दे वरती खंडीभर तरी लाका त्यात, उघड टिपका टाकायचा तरीचा. दिला की. मित्रांनो, आज आहे रविवार. तुम्हाला मगाशी पण सांगितले मी, आज आहे रविवार. रसा उकळतोय, भात तयार करत्यात. जामखेडकर कसं काय? हा हा ना, चालते.
अमोल, कसं आहे?
एक नंबर.
मित्रांनो, एवढी गर्दी झाली की काय मापच नाही बाबा, नुसता धिंगाणाच चाललाय. पाहू ना हो, कसं झालंय? हा, एक नंबर झाले ना? क्वांटिटी क्वालिटी ओके ना?
त्यामुळे ते
<laughs> का बाय, ओके झाले का?
Okay okay.
हा, बोला बरं का पाहुणं.
चांगले चांगले.
हा,
एक नंबर, एक नंबर. कसं आहे पीस?
फीडबॅक द्या भैया, कसं झालंय? इकडं बघा इकडं. हा
एक नंबर वर का क्वालिटी.
हा ना, हा.
हा, नाद नाही करा. नाही म्हणलं तरी आम्ही जवळजवळ एक अं, तीस बत्तीस किलोमीटर वर आलोय.
कुठनं आलाय तुम्ही?
क्वालिटी आहे बरं का.
कुठनं आलाय?
इंदापूर. इंदापूर.
इंदापूरवरून का? बर बर, Okay okay okay.
क्वालिटी आहे. घरी जेवल्यासारखं वाटतं.
हा ना, हा.
सर्व्हिस पण एक नंबर आहे.
हा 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 हा.